महिलांसाठी मोफत शिलाई मशीन योजना सुरू. मित्रांनो, प्रधानमंत्री शिलाई मशीन योजना सध्या फक्त राजस्थान, महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या भारतातील काही राज्यांमध्ये लागू आहे. या योजनेअंतर्गत केवळ पात्र महिलाच अर्ज करू शकतात आणि त्याचा लाभ घेऊ शकतात. या योजनेतून महिलांना मोफत शिलाई मशीन देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. मोफत शिलाई मशीन योजना ही महिला उद्योजकांना मदत करणारी एक महत्त्वाची योजना आहे. वेगवेगळ्या राज्यांमध्ये या योजनेचे नाव बदलू शकते, परंतु सध्या ही योजना काही राज्यांमध्येच लागू आहे. जर तुम्हाला या मोफत शिलाई मशीन योजनेसाठी अर्ज करायचा असेल आणि त्याचा लाभ घ्यायचा असेल तर कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आम्ही या व्हिडिओमध्ये योजनेची संपूर्ण माहिती दिली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या batmi tumchya kamachi या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मोफत शिलाई मशीन योजना 2024 पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केली आहे. गरीब कुटुंबातील महिलांना मोफत शिलाई मशीन उपलब्ध करून देणे हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट आहे, जेणेकरून त्या त्यांच्या कुटुंबाला हातभार लावू शकतील. या योजनेमुळे महिलांना घरात राहूनही पैसे कमावता येणार आहेत. या योजनेचा लाभ ग्रामीण आणि शहरी दोन्ही महिला घेऊ शकतात. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारतीय महिलांच्या सक्षमीकरण आणि रोजगाराला प्रोत्साहन देत आहेत. रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी सरकार काम करत आहे. देशातील प्रत्येक राज्यात 50,000हून अधिक महिलांना मोफत शिलाई मशीन दिली जात आहे. विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांसाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे, जेणेकरून त्या त्यांच्या कौशल्याचा वापर करून घरबसल्या काम करू शकतील. यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल आणि त्या स्वावलंबी होऊ शकतील. मित्रांनो, मोफत शिलाई मशीन योजनेचा अर्ज भरण्याची शेवटची तारीख 25 सप्टेंबर 2024 पर्यंत आहे. या योजनेअंतर्गत देशातील अनेक महिलांना शिलाई मशीन देण्यात येणार आहे. मोफत शिलाई मशीन योजनेत नोंदणी करू इच्छिणाऱ्या सर्व महिलांना मोफत शिलाई मशीन योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. तेथून तुम्हाला नोंदणी फॉर्म डाउनलोड करावा लागेल. यानंतर मोफत शिलाई मशीन योजना 2024साठी अर्ज करण्यासाठी लिंकवर क्लिक करा. मोफत शिलाई मशीन योजनेत नोंदणी करू इच्छिणाऱ्या सर्व महिलांना मोफत शिलाई मशीन योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. तुम्हाला वेबसाईटवरून नोंदणी फॉर्म डाउनलोड करावा लागेल. यानंतर मोफत शिलाई मशीन योजना 2024साठी अर्ज करण्यासाठी लिंकवर क्लिक करा. मोफत शिलाई मशीन योजनेसाठी अर्ज करण्यासाठी खालील पायऱ्यांचे अनुसरण करा. सर्वप्रथम अधिकृत वेबसाईट services.india.government.inला भेट द्या. तेथे मोफत शिलाई मशीन योजनेसाठी ऑनलाईन अर्जाच्या पर्यायावर क्लिक करा.
क्लिक केल्यानंतर तुम्हाला रेशन कार्ड, बँक पासबुक इत्यादी आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्यास सांगितले जाईल. यानंतर ऑनलाईन फॉर्म भरा आणि सबमिट पर्यायावर क्लिक करा. अशा प्रकारे तुम्ही मोफत शिलाई मशीन योजनेसाठी अर्ज करू शकता. जर तुम्हाला मोफत शिलाई मशीन योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्हाला या योजनेचा ऑनलाईन नोंदणी फॉर्म भरावा लागेल आणि तो शिलाई मशीन योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर अपलोड करावा लागेल. अर्ज प्रिंट केल्यानंतर तुमचा अर्ज स्वीकारला जाईल. मित्रांनो, यासारख्याच नवनवीन योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.